नमस्कार डाळिंब बागायतदार मित्रांनो, आपल्या बागायतदार चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपला जो डाळिंब बागेमधला जो विषय आहे तो म्हणजे ह्या ज्या रेस्टवरच्या ज्या बागा असतात ह्या बागांना रेस्टवर असल्यामुळे आपण पाणी जेमतेम कमी सोडत असल्यामुळे झाडांना खोडकिडा आणि पीनहोल बोरर ह्या किडींचा जास्त प्रादुर्भाव होत असतो. तर त्यासाठी दर महिन्याला शक्यतो अमावस्येच्या दिवशी ह्या झाडांना ड्रिंचिंग करावी अशी प्रॅक्टिस आहे. तर आज आपण ही स्व माझी स्वतःचीच बाग आहे, तर आपण ह्या बागेला ड्रिंचिंग घेणार आहोत. तर आपण पाहू शकताय ड्रिंचिंग घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे इमामेक्टिन बेन्झॉइट जे ग्रॅन्युअल्समध्ये आहे हे जे आहे हे अंडीनाशक आहे. दुसरं धान म्हणून प्रोपिकोनोझॉल पंचवीस टक्के ई सी फॉर्ममध्ये आहे, हे सिस्टमिक फंगिसाईड म्हणजे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. आणि तिसरं म्हणजे आपल्या सर्वांच्या परिचयाचं हमला किंवा ॲनाकोंडा, ह्यामध्ये सायपरमेथ्रिन पाच टक्के आणि क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के आहे. तर मित्रांनो हे तीन घटक आपल्याला औषध बनवते वेळेस सुरुवातीला ह्याचीसुद्धा एक प्रॅक्टिस असते की बुरशीनाशक पावडर पावडर फॉर्ममध्ये किंवा ग्रॅन्युअल्स म्हणजे जी आपली एक छोटी शेव असते ह्या फॉर्ममध्ये जी औषधं असतात ही सर्वात पहिली पाण्यामध्ये मिक्स करून घ्यावीत. ही अशी स्वतंत्र बादलीमध्ये ही औषधं जी ग्रॅन्युअल्स फॉर्ममध्ये किंवा पावडर फॉर्ममध्ये जी असतात ती सर्वात प्रथम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यावी. आणि त्यानंतर ए सी फॉर्ममध्ये म्हणजे जे आपण औषध पाण्यामध्ये टाकल्यानंतर ज्याचा पाण्याचा रंग हा दुधासारखा पांढरा होतो ती औषध आपण नंतर टाकावी. ह्याचं कारण म्हणजे असं आहे की पावडर फॉर्ममध्ये किंवा ग्रॅन्युअल्स फॉर्ममध्ये जी औषधं असतात ही आपण पाण्यामध्ये टाकल्यानंतर सगळ्यात पहिली जर आपण ए सी फॉर्ममधली औषधं टाकली आणि नंतर ही टाकली तर ती व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स झालेली आहेत का, विरघळलेली आहेत का हे आपल्याला माहिती पडत नाही. काही वेळेस बऱ्याच वेळेस असं होतं की आपण ज्या ड्रममध्ये औषध बनवतो त्या ड्रममध्ये बॉटमला त्याच्या गाठी वगैरे होऊ शकतात, ते आपल्याला काही वरून सहजासहजी पाहता येत नाही. म्हणून असा एक क्रम बनवला जातो. तर आपण ह्या बागेला आज ड्रिंचिंग घेणार आहे आणि ड्रिंचिंग घेण्याच्या अगोदर आदल्या दिवशी जेवढं झाडाचं वय असेल, आता ही समजा माझी पाच वर्षाची बाग आहे, तर आता आपण हे जे औषध आहे हे पाच लिटर पर झाड ह्या मापाने घेणार आहे. तर आदल्या दिवशी आपल्याला ह्या झाडांची आळी ही पूर्ण पाण्याने भरून घ्यायची आहेत की जेणेकरून आता जे आपण औषध ड्रिंचिंग घेणार आहे, म्हणजे खोडावरती जे औषध सोडणार आहे ते पूर्ण खाली पडल्यानंतर पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होऊन त्याची कार्यक्षमता वाढते. पॉज कर. पहा, आपण हे असं औषधाचं द्रावण बादलीमध्ये बनवलेलं आहे आणि आपल्याला जेव्हा बुरशीनाशक कीटकनाशकचं आपण जेव्हा द्रावण बनवतो तेव्हा हे असं सेपरेट पहिलं बादलीमध्येच बनवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला या आपल्या पाण्याच्या ड्रममध्ये बादलीमधून त्यामध्ये टाकायचं आहे. याने काय होतं मित्रांनो, हे जे द्रावण आहे हे पूर्ण मिक्स होतं आणि आपली जी औषधांची कार्यक्षमता जी आहे ती कार्यक्षमता वाढते, जेणेकरून आपण इतके महागातले औषध आणतो, परंतु आपली प्रॅक्टिस जर का चुकली तर ह्या औषधांचा आपल्याला जितका परिणाम अपेक्षित असतो आपल्या पिकांवर तेवढा होत नाही. तर त्यासाठी आपण जे औषध बनवते वेळेस हे वेगळं ह्या बादलीमध्ये किंवा एखाद्या पॉटमध्ये बनवावे की. तर मित्रांनो पहा, आपण हे औषधाचं द्रावण तयार केल्यानंतर आपल्याला असं प्रत्येक खोडावरती पूर्ण खोड बिचकीपासून वर वरच्या बिचकीपासून खालीपर्यंत पूर्ण खोड जे आहे हे झाडाच्या चारी बाजूनी फिरून आपल्याला भिजवायचं आहे. तर ह्याचं प्रमाण म्हणजे असं आहे की आता ही समजा माझी पाच वर्षाची ही झाडं आहेत, दोन हजार वीसची माझी लागण आहे, सप्टेंबर दोन हजार वीस. तर ह्या पाच वर्षाच्या झाडांना हे पाच लिटर पाणीची ड्रिंचिंग आपण करायला हवी की जेणेकरून ह्या उन्हाळ्यामध्ये झाडांना खोडकिडा, पीनहोल बोरर ह्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. आणि आज अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आज अमावस्या असल्यामुळे अमावस्या रात अमावस्येच्या रात्री म्हणतात की भुते बाहेर पडतात. भुते बाहेर पडतात म्हणजे नेमकं काय, तर हे जे किड्या अळींचे जे कोश असतात, भुंगेरे असतात, हे रात्रीचं बाहेर पडतात आणि झाडांच्या आपल्या झाडांच्या ज्या साल निघालेली असते खोडांवर, ह्या सालीवरती ही त्यांचे कोश अंडी घालतात. तर आता आपल्यामध्ये आपल्या ह्या औषधांमध्ये इमामेक्टिन बेन्झोएट जे औषध आहे अंडीनाशक, जरी त्यांनी अंडी घातली यावर तर ती अंड्यांचा नाश होऊन जातो.
तर असंच बघा, ॲक्च्युली आता ह्या झाडांना मी काल दहा लिटरने आळवणी केलेलं आहे पाण्याचं, परंतु सध्या ऊन इतकं भयंकर आहे की हे पूर्ण खाली वाळून गेलेलं आहे बघा. आणि सध्या आज जे टेम्परेचर आहे अडोतीस एकोणचाळीसपर्यंत टेम्परेचर दुपारी गेलेलं होतं. आता सध्यासुद्धा पस्तीस अंश सेल्सिअस टेम्परेचर आहे. संध्याकाळचे पाच वाजून गेलेत. तर असेच माहितीदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या बागायतदार चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो आपण पाहू शकताय बघा, तर आपण जी ड्रिंचिंग घेतोय तर बऱ्याच जुन्या झाडांच्या बघा ह्या अशा साली निघालेल्या असतात ह्या बघा. तर अशा सालीच्या आतमध्ये खोडकिड्याचे कोश घातलेले असतात आळीने. त्यासाठी आता हे सध्या आपण वेळोवेळी ड्रिंचिंग घेत असतो दर महिन्याला अमावस्येला वगैरे, त्यामुळे काही कोश त्यामध्ये काही दिसत नाही आहेत. परंतु आता ह्या झाडांचं वयसुद्धा कमी आहे, पाच वर्ष वय आहे, त्यामुळे इतकी साली काय त्याच्या निघणार नाहीत. परंतु जी झाडं वयोवृद्ध असतात, पाच दहा वर्षाचे दहा वर्षाच्या पुढची झाडं असतात, त्या झाडांचे पापुद्रे जास्त प्रमाणात निघालेले असतात. तर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की अशी ड्रिंचिंग घेण्याच्या अगोदर शक्यतो जो खोडावरती जो पापुद्रा आलेला असतो मित्रांनो, तो पहिल्यांदा हार्डवेअरमध्ये एक ब्रश मिळतो थोडासा ताराचा किंवा वेगळ्या आपल्या आपल्या पद्धतीने हा पापुद्रा काढून घ्यायचा आहे. आणि आणि ही ड्रिंचिंग घेतल्यामुळे जे खोडकिड्याचे कोश असतात त्यामध्ये छोटीशी अंडी असतात, एक छोट्या माशांच्या डोळ्यासारखी अंडी असतात बघा. तर ती त्या अंड्यावरती हे औषध बसल्यामुळे त्यामध्ये कोश ते तयार होत नाहीत, खोडकिड्यांच्या आळ्या तयार होत नाहीत. तर यासाठी ही ड्रिंचिंग अत्यंत महत्त्वाची असते. तर एवढंच आपल्यापर्यंत साध्या सरळ भाषेमध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
हां.
तर मित्रांनो पहा, हे हे काय काम अत्यंत काय अवघड असं नाही आहे. असं ए टी आरचा पुढचा ए टी आर गन काढून थोडंसं आपल्या इंजिन एस टी बीचा स्पीड वाढवून आपण अशी सहज सहज प्रकारे अशी खोडं धुवू शकतो. आणि हे महिन्यामधून एक वेळेस केल्यामुळे आपल्या झाडांची मर होत नाही. झाडाच्या खाली असं गवत वगैरे असल्यामुळे शक्यतो खोडकिड्याने जरी भुसा टाकला तर ते शक्यतो आपल्याला सहजासहजी बागेमध्ये फेरफटका मारताना सहजासहजी निदर्शनास काही येत नाही. तर आपण हा हे जे ट्रीटमेंट आहे की दर महिन्याला रेसच्या बागांना आपण दर महिन्यातून एकदाही सहज करू शकतो आणि जास्त काही खर्चिकसुद्धा नाही आहे.
तर बघा मित्रांनो, अशी बागेचं आयुष्य वाढवण्यासाठी ही ट्रीटमेंट सध्या जी आहे, खोडकिडा, पीनहोल बोरर किंवा अमावस्येच्या रात्री ज्या वेगवेगळ्या बुरशा वगैरे ज्या त्रास देतात त्यांच्यासाठी ही ट्रीटमेंट अत्यंत महत्त्वाची आहे. तर असेच आपण ट्रीटमेंट करा आणि डाळिंब जो आपला प्रगतीचा जो महामार्ग आहे त्यावरती आपण कार्य करा आणि आपापली स्वप्न साकार करा. धन्यवाद.